श्रावण महिन्याच्या पवित्र दिवसात अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील लिंगदेव येथील भगवान लिंगेश्वराचे दर्शन म्हणजे पवित्र देवस्थानचे दर्शन. मंदिराच्या गाभाऱ्यात जाताच समोर जे नंदी महाराजांचं अतिशय देखणं स्वरूप दिसतंय ते बघून मन अगदी प्रसन्न होतं. जणू काही नंदी महाराज आपल्याशी लगेच बोलतील. अतिशय देखणं आणि सुंदर स्वरूप नंदी महाराजांचं आखीव रेखीव, आणि डोळे तर नंदी महाराजांचे इतके बोलके आहेत की जणू काही ते आपल्याला काहीतरी सांगतायत आणि उद्देश करतायत भोलेनाथाकडे जाण्याचा, असा त्याचा सुंदर अर्थ निघू शकतो. अतिशय छानपैकी निसर्गरम्य ठिकाणी असणारं हे गावच्या मध्यवर्ती ठिकाणी असणारं हे भोलेनाथाचं मंदिर. चला तर मग आपण भोलेनाथाचं दर्शन घेऊया. अतिशय सुंदर प्राचीन मंदिर असल्यासारखं हे जणू काही वाटतंय. आकर्षक मंदिराच्या गाभाऱ्यात गेल्यानंतर पुन्हा एकदा नंदीची दुसरी मूर्त आपल्यासमोर येते, ती पुरातन असावी. आणि याच्यानंतर पुढे गेल्यानंतर पुढे तर अगदी मन प्रसन्न करणारं भगवान भोलेनाथाचं स्वरूप इथे दिसतंय. अगदी ज्याला दगडाची शिळा म्हणतो आपण किंवा दगडाचं बांधकाम, आणि बांधकामानंतर मध्ये गेल्यानंतर इतकं मन प्रसन्न करणारं शिवलिंग इथे दिसतंय की ते बघून मनाला अतिशय आनंद होतो आणि मन प्रसन्न होतं. जय भोलेनाथ. चला तर मग करूया आपण भगवान लिंगेश्वराचं दर्शन. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दं भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दं भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि. कैलासराणा चंद्रमौळी फणींद्र माता भृकुटी जळाळे, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्युर्मोक्षीयमामृतात्. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांत शांत शांती. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. जय भोलेनाथ. भोलेनाथ.